नमस्कार मित्रांनो, YP Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अखेर पोलीस भरती 2022च्या ज्या काही जाहिराती आहेत त्या जाहिराती प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. याआधी आपण बघितलं अमरावती ग्रामीणसाठी, अमरावती सिटीसाठी जी जाहिरात आहे ती बघितलेली आहे. आता आपण पुणे ग्रामीण या ठिकाणी पोलीस शिपाई या पदासाठी किती जागा आहे, त्याचबरोबर पोलीस शिपाई चालक या पदासाठी किती जागा आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. यामध्ये बघू शकता पोलीस शिपाई भरती 2021. बघा मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक लक्षात घ्या, 14,956 जागेसाठी पोलीस शिपाई पदाची जाहिरात येणार आहे. म्हणजे साधारणतः सर्व जी भरती होणार आहे मित्रांनो ती 18,000 प्लस पदांची या ठिकाणी भरती होत आहे. ज्या जागा आपण दिल्या होत्या याआधी 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओ दिले होते, त्याचप्रमाणे या ठिकाणी 2020 आणि 21 एकत्रित जागा ज्या आहे त्या येत आहे. त्यामुळे या ठिकाणी 18,000 प्लस पदांची भरती प्रक्रिया या ठिकाणी सुरुवात झाली आहे. फॉर्मची डेट तुम्हाला दिलेली आहे 3/11/2022 ते 30/11/2022. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच वयोमर्यादा. तर वयोमर्यादा या ठिकाणी वाढणार आहे का, कशी असणार आहे, तर त्या संदर्भात सकाळी आपण सविस्तर व्हिडिओ बघणार आहोत, त्यामुळे त्या संदर्भात काळजी करू नका. यामध्ये बघूया पुणे ग्रामीणसाठी या ठिकाणी किती जागा आहे, तर साधारणतः या ठिकाणी 579 पदासाठी पोलीस शिपाई पदाची या ठिकाणी जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध झाली आहे आणि 90 पदासाठी पोलीस शिपाई चालक पुणे ग्रामीणसाठीची जाहिरात आहे ती जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिराती टेलिग्रामला दिलेल्या आहे, टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. यामध्ये बघू शकता या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी आता 58 जागा, त्यानंतर अनुसूचित जमाती या ठिकाणी बघू शकता 17 आहेत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी 170 जागा आहेत. तर अशा पद्धतीने एकंदरीत या ठिकाणी 579 जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी सर्वसाधारण वगैरे जागा दिल्या होत्या. एकत्रित जागेचा जर विचार केला तर या ठिकाणी बघू शकता अनुसूचित जाती 89 जागा आहेत, अनुसूचित जमाती 58 आहेत आणि या ठिकाणी ओपनसाठी 173 जागा आहेत. एकंदरीत जर आकडा बघितला सर्व प्रवर्गाचा तर 579 जागेची जाहिरात जी आहे ती जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. फॉर्म भरण्यासाठी 3 नोव्हेंबरपासून फॉर्म सुरू होत आहे. फॉर्म भरण्यासाठी घाई करायची नाही. फॉर्म सर्व जे जिल्हे आहे सर्व जिल्ह्याची जाहिरात आधी येऊ द्या. एका घटकासाठी एकच फॉर्म भरायचा आहे, स्पष्टपणे जाहिरातीवरती दिलेला आहे. त्यामुळे पोलीस शिपाई पदासाठी तुम्हाला एकच फॉर्म भरता येणार आहे. लोहमार्ग पोलीस एक फॉर्म, पोलीस शिपाई चालक एक फॉर्म, SRPF एक फॉर्म, असे तुम्हाला वेगवेगळ्या घटकात वेगवेगळे फॉर्म भरता येईल. परंतु एकाच पदासाठी किंवा एकाच घटकामध्ये तुम्हाला दोन जे फॉर्म आहे ते दोन फॉर्म या ठिकाणी भरता येणार नाही आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी आणि सुरुवातीला तुमची मैदानी चाचणी होणार आहे. मैदानी चाचणी असेल 50 गुणांची, त्यापैकी तुम्हाला कमीत कमी 25 गुण मिळाले तरच तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र असणार आहे. आणि लेखी परीक्षा असेल तुमची 100 गुणांची आणि यामध्ये तुम्हाला 40% म्हणजे 40 मार्कपेक्षा जास्त घ्यावे लागेल. इथे 25 मार्कपेक्षा जास्त घ्यावे लागेल, म्हणजे कमीत कमी 65 मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळवावे लागणार आहे. काही उमेदवार असे असतात ST candidate, त्यांची मेरिट कमी लागते, परंतु कमीत कमी या दोन्ही घटकामध्ये त्यांना 65 पेक्षा जास्त मार्क असणे गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी जाहिराती ज्या आहे त्या प्रसिद्ध झालेल्या. या ठिकाणी काही दूरध्वनी क्रमांक दिलेले आहेत.
मितेश गट्टे, प्रभारी पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांच्यामार्फत ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये बघू शकता जागेचा जो आकडा आहे तो जागेचा आकडा सुद्धा दिलेला आहे, जिल्हा पोलीस शिपाई या ठिकाणी पुणे ग्रामीणचा. आणि एकंदरीत या ठिकाणी 579 पदासाठीची जी मोठी भरती आहे मित्रांनो, ती मोठी भरती या ठिकाणी होत आहे. साधारणतः 18,331 पदं या ठिकाणी या भरतीमध्ये भरल्या जाणार आहे. यामध्ये पोलीस शिपाई असेल, लोहमार्ग असेल, त्याचबरोबर SRPF आणि या ठिकाणी पोलीस शिपाई चालक अशी एकंदरीत 18,331 पदाची भरती या ठिकाणी होत आहे.
पोलीस भरती 2023साठी मिशन खाकी बॅच क्रमांक 4 आपण YP Academy मार्फत सुरू केलेली आहे. ऑनलाईन बॅच असणार आहे. यामध्ये तुम्हाला पूर्ण विषय शिकवले जाणार आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ज्या उमेदवारांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करतात तर तुमच्यासाठी एक छान संधी आहे. पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाची पुस्तक जे आहे यामध्ये पोलीस भरती 812 प्रश्नपत्रिका संच 2 भागामध्ये असणार आहे. भाग 1 आणि भाग 2 महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झाला आहे. भाग 1 आणि भाग 2 लवकरच या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आता यामध्ये वैशिष्ट्य काय तर 2000 या ठिकाणी बघा 25,025 प्लस प्रश्नाचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये तुम्हाला मराठी असेल, अंकगणित असेल, बुद्धिमत्ता असेल, भरपूर प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सरावासाठी देण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. त्याचबरोबर 2021 आणि 22 मध्ये जे काही झालेले पोलीस भरतीच्या 63 प्रश्नपत्रिका त्या स्पष्टीकरणासह त्याची उत्तरं जी आहे ती सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. दोघांची किंमत या ठिकाणी दिलेली आहे. लवकरच आपली प्रत जी आहे ती प्रत तुम्ही बुक करू शकता आणि संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला हे जे पुस्तक आहे ते नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर 572 पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच हा सुद्धा 2021च्या पोलीस भरतीमध्ये महत्त्वाचं पुस्तक ठरलेलं आहे. त्यामुळे नक्कीच हे तीनही पुस्तक तुम्हाला पोलीस भरतीच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आणि अत्यंत उपयोगी असणारे पुस्तकं तुम्हाला असणार आहे. त्यामुळे आजच खरेदी करा आणि नक्कीच तुमच्या अभ्यासाला नवीन दिशा द्या.